नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडे एक डॉक्टर मुलीचे वडील आलेले आहे. मुलगी पुण्यामध्ये जॉब करते हॉस्पिटलला आणि तिचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे. पण त्यांना पुण्यातच मुलगा पाहिजे, कसा पाहिजे त्यांच्या बाबतीत ते सविस्तर माहिती देतील. अं, नाव सांगा साहेब तुमच्या मुलीचं.
माझ्या मुलीचं नाव प्रीती विजय मोरे, अ, राहणार महांकाळ वाडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं बरं. आणि मुलीचं शिक्षण काय झालेलं आहे?
मुलगी बी एच एम एस झाली आणि आता पुण्यामध्ये एका हॉस्पिटलला जॉब करते.
हॉस्पिटलला जॉब करते. बरं बरं. आणि तुम्हाला किती मुलं मुली?
एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. तो मुलगा वेटरनरी डॉक्टर आहे.
मुलगा वेटरनरी डॉक्टर. आणि तुम्ही काय करतात?
मी शेती करतोय.
शेती करतात. बरं बरं. आ, आता मुलगी पुण्यात जॉ जॉब करते, मग तुम्हाला स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा, कसं पाहिजे?
आम्हाला कुठल्याही डिग्रीचा मुलगा चालेल, फक्त चांगलं पॅकेज पाहिजे आणि पुण्यात स्थायिक पाहिजे.
म्हणजे डॉक्टर चालेल, इंजिनियर चालेल, M S C, M B A, कसं बी, फार्मसी कुठलंही चालेल, फक्त तो पुण्यात पाहिजे आणि व्यवस्थित त्याचं सेटलमेंट असावं.
इंजिनियर चालेल. हो हो चालेल. हो.
हं?
आणि मुलीच्या सुस्वरूप पाहिजे, मुली मॅच होण्यासारखा.
मुलगी मुलगी दिसायला स्मार्ट वाटतं. हां, मुलगी सुंदर आहे तर तुम्हाला मुलगाही तसं देखणाच पाहिजे.
हां, तसा पाहिजे. तसाच पाहिजे.
हा तिच्या अनुरूप ते पण.
आणि दोघांच्या वयामध्ये चार ते तीन ते चार वर्षाचं अंतर पाहिजे.
आणि अ, मुलीची अ, जन्मतारीख काय आहे?
मुलीची जन्मतारीख ए एकोणीसशे शहाण्णव.
शहाण्णवचा जन्म आहे. बरं बरं. आता आपलं कसं आहे, अ, parth Maratha Vadhu var Suchak kendraचं जे यूट्यूब चॅनल आहे या चॅनलवर तुमची माहिती आम्ही अ, टाकणार. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील किंवा माझ्याशी करतील. तर माझाच नंबर देतो सुरुवातीला, कारण कसं आहे, तुमचा जर दिला तर तुम्ही जास्त परेशान व्हाशाल का? देऊ मी तुमचा? हां, काय अडचण आहे?
द्या द्या, काही नाही, आम्हाला नाही परेशान होत आम्ही काही.
हां, मुलीचे लग्न करायचे आहे, त्याच्यामुळे काही परेशानचं काही काम नाही. हां, चालेल.
नाही नाही, काय नाही. हां.
सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव झिरो तीन पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद.
हां, आणि अ, माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगर. गेल्या दहा वर्षापासून अनेक मुलामुलींची लग्न जमले. आत्ताच एक आपल्याच अ, छत्रपती संभाजीनगरची मुलगी होती आणि पुणे पुणेचा मुलगा होता, तर त्यांचंही लग्न आता एक दोन दिवसापूर्वीच फिक्स झालं. आता बावीस तारखेला त्यांचं लग्न आहे. तेही दोघं घटस्फोटीतच होते. आता यांचीही मुलगी घटस्फोटीत आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि नाममात्र तिचा घटस्फोट झालेला आहे. आता डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, वेल सेटल, एखादा प्रथम वर असला तरी चालेल, फक्त तो पुण्यात राहणारा असावा आणि दिसायला तो सुंदर असावा, कारण मुलगी दिसायला सुंदर आहे. तर अजून काही अपेक्षा तुमच्या? त्याच्याकडे गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, जमीन पाहिजे?
काय नाही, वेल सेटल असल्यावर सगळं असणारच आहे.
<laughs> त्याच्यात सगळं आलंच ते. हां, बरं बरं, चालेल. ही माहिती आपण टाकून देऊ. हं? चालेल, ठीक.